नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. कुटुंब कल्याण या कार्यक्रमाअंतर्गत मंजूर एकशे नव्वद अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीस या कालावधीकरिता मुदतवाढ देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जे काही येणारे कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत मंजूर जी काही एकशे नव्वद अस्थायी पदे आहे त्यांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीस या कालावधीकरिता मुदतवाढ देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की बारा एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. तर जराही वेळ न घालवता आपण प्रस्तावना आणि शासन निर्णय नेमकी काय आहे तो सर्वच आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत विविध योजना अंतर्गत कार्यरत असलेल्या एकशे नव्वद अस्थायी पदांना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक तीन दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये दिनांक एक नऊ दोन हजार तेवीस ते एकोणतीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत एकशे नव्वद अस्थायी पदांना पुढील मुदतवाढ देण्याबाबतचा प्रस्ताव हा संदर्भ क्रमांक दोन अन्वये शासनास प्राप्त झाला आहे. त्या अनुषंगाने एकशे नव्वद अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यास मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत पुढीलप्रमाणे निर्णय हा घेण्यात आला आहे. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये नेमकी शासन निर्णय हा काय देण्यात आला आहे तो आपण सर्व जाणून घेऊयात. शासन निर्णय: कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत विविध योजनांच्या अंमलबजावणीकरिता शासकीय संस्थेच्या नागरी आरोग्य केंद्रातील मंजूर असलेल्या एकशे नव्वद अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यास या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता सदर पदावरील खर्च खालील विवर विवरणपत्रात दिलेल्या लेखाशीर्षकाखाली अर्थसंकल्पीय केलेल्या मंजूर तरतुदीतून भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत येणारे जे काही एकशे नव्वद अस्थायी पदे जी काही आहे त्यांना दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस म्हणजे की एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पुढे चालू ठेवण्यास मान्यताही या शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेली आहे. चला तर नेमकी याबद्दलचे जे काही लेखा शीर्ष आहे किंवा तरतूद जी काय आहे ते खाली तक्त्यात आपण समजून घेऊयात. एकशे नव्वद अस्थायी पदांच्या वेतनावरील खर्च खालील लेखाशीर्षातून भागविण्यात यावा. यामध्ये अनुक्रमांक एक मध्ये योजनेचे नाव नागरी भागातील आरोग्य सेवांची पुनर्रचना, यासाठी एकूण पदसंख्या एकशे नव्वद पदांवरील खर्च दर्शविणारे लेखाशीर्ष म्हणजे की शासकीय संस्थेमार्फत चालविले जाणारे आरोग्य केंद्र मागणी क्रमांक आर एक बावीस अकरा कुटुंब कल्याण शून्य एक शून्य एक नागरिक कुटुंब कल्याण केंद्र बावीस अकरा शून्य एक शहात्तर या लेखा शीर्षकाखाली हा भागविण्यात येणार आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक प द नि दोन हजार सोळा ऑब्लिक प्रत क्रमांक आठ ऑब्लिक सोळा आ पु क दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये प्रशासकीय विभागास प्रदान करण्यास आलेल्या अधिकाराचा वापर करून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक वीस चोवीस शून्य चार बारा तेरा एकोणपन्नास एकोणतीस सत्तावीस सतरा असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करायचा असेल तर जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला हा जो काही संकेतांक क्रमांक जो काही दिसत आहे तो टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी आपल्यापर्यंत पोहोचवित असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.